तिकडं आधीच मोठे नेते आहेत, त्याच्यामध्ये तुम निवडून येणार किंवा ई व्ही एमचा घोटाळा होतो, हे आहे का असं शक्य आहे?
बघ- बघा साहेब, शेवटी कसं आहे, हे कुठलीही वस्तू हा इले ही इलेक्ट्रॉनिक्स असते आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये माल फंक्शन होऊ शकतं. आता ते कितपत होऊ शकतं किंवा नाही आहे, कारण की त्याच्यामध्येही सगळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट लागलेले असतात, त्याच्यामध्ये बट ऑब्वियस होऊ शकतं, कारण की Electronics part सगळा असल्यामुळे आणि ते माणसानीच ते बनवलेले हे सगळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट आहेत.
मग to be or not to be.
नाही, प्रश्न असा आहे की बरेच लोक म्हणतात ई व्ही एम हॅक होतो, ई व्ही एम हॅक होऊ शकतो की ई व्ही एम सेटिंग होते? प्रश्न
E V M सेटिंग होऊ शकते, हॅक होऊ शकते नाही, कारण की त्याला कुठल्याही कंडे कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे, त्याला इंटरनेट कनेक्टिव्हिटी असेल तर ती हॅक होणार, तर त्याला ना इंटरनेट इंट्रा कनेक्टेड कनेक्ट कुठलंही नसल्यामुळे ती ई व्ही एम हॅक होऊ शकणार नाही. तर ते सेटिंग करू शकतात, बट ऑब्वियस, कारण की ते इलेक्ट्रॉनिक्स पार्ट असल्यामुळे ते कुठल्याही पद्धतीने आपण त्याच्यामध्ये प्रोग्राम करू प्रोग्रामिंग करू शकतो. एक मला वाटतं ते कॉमन सेन्स विषय.
आपण यु युथ आहात आणि युवांनी आपल्याकडे कसं काय आकर्षित व्हावा, जसं की आता उल्लेख केला यांनी की तिथं इंडस्ट्रीची लोकं आहेत, कारण की स्लमची लोकं सोप्या पद्धतीने निवडणूकच्या मध्ये बाहेर पडतात, टावर्समध्ये राहणारे लोक अशक्य असतं की जास्त करून वोट टाकण्याकरता, आणि आपण त्या ठिकाणी अशा एवढ्या लोकांना, मोठ्या लोकांमध्ये निवडणूक लढणार आहोत अपक्ष म्हणून, कोणत्याही पक्षाचे पाठिंबा नसून, तर त्यांच्याकडून तुम्हाला मतं मिळणार अशी अपेक्षा किंवा त्यांना तुम्ही तुमच्यापर्यंत आणण्याकरता कशा पद्धतीची भूमिका असणार तुमची?
तर टावर्समध्ये राहणाऱ्या लोकांसाठी तर तो मेन मुद्दा तुम्हाला सांगितलं की ते ह्या सगळ्या म्हणजे I T I T related ज्या गोष्टी आपल्याला घडतात, म्हणजे त्यांना त्याच गोष्टीची अपेक्षा असते. ते त्यांना रोजगार नको आहे, कारण की त्यांची मुलं रोजगार असातला भाग म्हणजे कुठेतरी शोधायला जाणार नाही. त्यांना तसंच माणूस पाहिजे की ह्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे लाईक इंटरनल सेक्युरिटीमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याचे निवारण झाले पाहिजे, हे मोठ्या लोकांना गरजेचं आहे. आणि हा हे प्रश्न एका एक सुशिक्षित माणूसच तिथे जाऊन संसदेमध्ये मांडू शकतो, कारण की संसदेमध्ये दहावी पास बारावी पास माणूस जाऊन काहीच प्रश्न मांडू शकत नाही, कारण की त्यांनाच मुळात माहिती नसते की काय प्रश्न मांडायला पाहिजे तिथं. हा ठीक आहे, त्यांनी हायर केलेल्या लोकांनी त्यांनी पण त्यांना तेवढं सपोर्ट केलं पाहिजे, तेवढं त्यांनी सांगितलं पाहिजे की हे प्रश्न मांडा. हा एक मुद्दा झाला तुमच्या टावरच्या लोकांचा. दुसरा मुद्दा तुमचा हा आहे की तिकडचे युथ तुमच्या मागे कसे येतील. युथ जे आहे ते स्लमचं किंवा मिडल क्लासचे जे युथ आहेत हे आमच्या मागे याच्यासाठी येतील, कारण त्यांच्यासाठी मी जॉब क्रिएशन करणार आहे, जॉब त्यांच्यासाठी उपलब्ध करणार आहे, त्यांचा रोजगार उपलब्ध करणार आहे. रोजगार हा माध्यम दोन प्रकारचे असणार आहे, एक तर स्टडी सेंटर हे उपलब्ध करून त्यांना देणार आहे, ज्याच्यामधून ते M P S C U P S C करू, म्हणजे त्यांचे एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन त्यांच्या त्यांच्यातून ती लोकं I S I P S किंवा एम पी एस सीमधून जेही राज्यसेवा परीक्षेचे जे पण राज्यसेवा आहे त्याच्यामध्ये ती लोकं त्याचा उपभोग घेतील. दुसरा विषय मला असं हे करायचं आहे की त्याच्यामध्ये मला डेव्हलपमेंट सेंटर म्हणजे स्किल डेव्हलपमेंट सेंटर एखादं उभं करायचं आहे.
त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधून यूथ आहे, शिकून जातील, पंधरा दिवसाचा किंवा वीस दिवसाचा किंवा पंचवीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा तो कोर्स करून, एखादा मोबाईल रिपेअरिंगचा जरी कोर्स करून तो आपला रोजगार उपलब्ध करू शकतो. आणि त्याच्यासाठी लागणारा भांडवल हा कमीत कमी पेपरमध्ये कमीत कमी कागदपत्र देऊन त्यांना हा उप- अ, भांडवल भेटलं पाहिजे. हा मेन मोठा मुद्दा आहे माझा.
उत्तर.